शेतकरी मित्रांनो, कडाक्याच्या थंडीत वरुण राजाचं आगमन, या भागात बरसणार मुसळधार पाऊस, हवामान खात्याचा नवीन हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, नवीन वर्ष सुरू होण्यास अवघ्या 9 ते 10 दिवसांच्या आत काळ बाकी आहे. म्हणजे डिसेंबर महिना जवळपास समाप्तीकडे अग्रेसर आहे. मात्र आता कुठे महाराष्ट्रात थंडीची तीव्रता वाढू लागलेली आहे. दरवर्षी नोव्हेंबरच्या दुसऱ्या पंधरवड्यापासून थंडीचा जोर वाढत असतो. काही भागात तर नोव्हेंबरच्या अगदी सुरुवातीलाच कडाक्याची थंडी पडते. यंदा मात्र थंडीला खूपच उशीर झालेला आहे. राज्यात गेल्या 5 ते 6 दिवसांपासूनच थंडीची तीव्रता वाढलेली आहे. मात्र त्याआधी राज्यातील बहुतांश भागातील अवकाळी पावसाने हजेरी लावली होती. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात आणि डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात राज्यातील विविध भागात अवकाळी पाऊस बरसला. काही ठिकाणी गारपीट देखील झाली. यामुळे राज्यातील शेती पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. पण आता महाराष्ट्रातील हवामान कोरडे झाले असून थंडीचा जोर वाढत आहे. तर दुसरीकडे देशातील काही भागांमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. गेल्या 5 ते 6 दिवसांपासून देशाच्या दक्षिणेकडील तमिळनाडू राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस बरसत आहे. यामुळे तेथील सामान्य जनजीवन विस्कळीत झालेले आहे. अशातच आता भारतीय हवामान खात्याने आणखी एक नवीन हवामान अंदाज जारी केलेला आहे. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आगामी 24 तासात दिल्ली आणि NERमध्ये पावसाची हजेरी लावणार आहे. तसेच दक्षिण भारतातील अनेक राज्यात पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तमिळनाडूमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून पाऊस पडत आहे. विशेष बाब म्हणजे आगामी काही दिवस तमिळनाडूमध्ये पावसाचे थैमान सुरूच राहणार आहे. देशातील केरळ, माहे आणि लक्षद्वीपमध्ये हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. याशिवाय आज राजस्थानमध्ये देखील पावसाची हजेरी असा अंदाज आहे. दुसरीकडे उत्तराखंड, हिमाचल आणि जम्मू काश्मीरमधील उंच भागात जोरदार बर्फवृष्टी होत आहे. हिमवृष्टीसोबतच उत्तराखंड आणि हिमालयाच्या अनेक भागात हलका पाऊसही पडत आहे. याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रासह देशातील अनेक भागात मैदानी थंडीची लाट सुरू आहे. तापमानात सातत्याने घट नोंदवली जात आहे. एकंदरीत महाराष्ट्रात आता थंडीची लाट आली असून आगामी काही दिवस राज्यातील हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. राज्यात आता अवकाळी पाऊस पडणार नाही असे हवामान विभागाने स्पष्ट करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.